नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता सातवीच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. आजचा जो टॉपिक आहे तो आहे कोन आणि कोनांच्या जोड्या. हा लेसन आपण बघत आहे, त्याचा लेक्चर नंबर फर्स्ट आहे. कालच्याच लेक्चरमध्ये आपण कोन आणि कोनांच्या जोड्या कोणकोणत्या असतात ते आपण डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आज आपण बघणार आहे सराव संच 15. ठीक आहे, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आणि नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर मग चला स्टार्ट करू आजच्या टॉपिकला. आजचा टॉपिक आहे आपला सराव संच 15. आता इथं बघा, फर्स्ट क्वेश्चन काय दिलेलं आहे आपल्याला, तर आकृतीचे निरीक्षण करा व कोन AWB साठी पुढील सारणी पूर्ण करा. म्हणजे हा आपल्याला एक चार्ट दिलेला आहे, मी फक्त जे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स लिहून घेतलेले आहेत. आता आकृती दिलेली आपल्याला AWB हा आपला कोन दिलेला आहे. आता कोन म्हणजे काय, कोनाचे शिरोबिंदू कुठले असतात, अंतर्भाग म्हणजे काय, बाह्य भाग म्हणजे काय, हे सगळं आपण डिटेलमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, ते तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकमध्ये बघू शकता. तर बघा, पहिला जो क्वेश्चन आहे इथं, अंतर्भागातील बिंदूंची नावे. अंतर म्हणजे आतील. आता आतील बिंदू कुठले कुठले आहेत बघा, तर R, C, X आणि N हे आहेत आपले अंतर्भागातील बिंदू. म्हणजेच नावं लिहिताना लिहिणार आहे आपण, पहिला आहे आपला R, दुसरा C, नंतर X आणि N हे बिंदू काय आहेत आपले अंतर्भागातील बिंदू आहेत. दुसरा आहे क्वेश्चन, बाह्य भागातील बिंदूंची नावे. बाह्य म्हणजे बाहेरच्या साईडच्या. आता बाहेरच्या साईडला कुठले कुठले आहेत बघा, एक तर TW आहे, दुसरा Y, Q आणि V आहे. म्हणजे येताना नावं काय येणार आहेत आपली, T, V, Q, नंतर U, अजून Y. ठीक आहे, T, U, Q, V, Y हे आपले काय बाह्य भागातील बिंदू आहेत. पुढचा क्वेश्चन आहे आपला, कोनाच्या भुजांवरील बिंदूंची नावे. भुजा, भुजा म्हणजे बाजू. आता बाजूंवरील बिंदू कुठले कुठले आहेत बघा, एक तर A, दुसरा W, G आणि B हे आपले काय आहेत भुजांवरील नावे आहेत. म्हणजेच काय येणार आहे बघा, A, W, G आणि B हे आपले भुजांवरील बिंदू आहेत. क्वेश्चन नंबर 2 म्हणजे प्रश्न दुसरा बघतोय, काय सांगितलेले बघा, खालील आकृत्यांमधील संलग्न कोनांच्या जोड्या लिहा. आता संलग्न कोन काय हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. तर आता जोड्या लिहिताना बघा, संलग्न कोनामध्ये काय असतं, तर एक तर आपला जो शिरोबिंदू असतो तो एकच असतो, म्हणजे सामायिक शिरोबिंदू असतो आणि सामायिक भुजा असते, पण अंतर्भाग काय झालेला असतो, वेगळा असतो. अशा कोनांना आपण काय म्हणतो, संलग्न कोन म्हणतो. म्हणजे इथं ठिकाणी बघा, पहिली जी जोडी येणार आहे ही आपला हा आहे आणि ही येणार आहे. म्हणजे तिथे येईल बघा कोन ANB व कोन BNC. ठीक आहे, दुसरी जोडी आपली काय असणार आहे बघा, परत एकदा हाच कोन येणार आहे आणि त्याला संलग्न जोडी काय असणार आहे, इकडची असणार आहे, म्हणजे BNC आणि NC ही काय आपली सामायिक भुजा आहे. म्हणजेच कोन BNC व कोन CNA किंवा ANC.
ठीक आहे, आणि तिसरी जोडी असणार आहे तर ही आणि इथली. ठीक आहे, म्हणजेच कुठली बघा ANC कोन ANC व कोन ANB. संलग्न कोनाची जोडी काय असती, ज्यामध्ये सामायिक भुजा आणि एकच शिरोबिंदू असतो. पण सामायिक भुजा जरी असेल तर ते काय असतं, सेपरेट दोन अंतर्भाग असतात, त्यालाच आपण संलग्न कोन म्हणतो, बरोबर. आता या ठिकाणी बघा हा आणि हा संलग्न कोन असणार आहे का, तर नाही. तर या ठिकाणी बघा हा आणि हा हे दोनच एकमेकांचे संलग्न कोन असणार आहेत का, तर Q हा एकच शिरोबिंदू आहे त्या दोन्ही कोनांचा आणि PQ ही काय आहे आपली सामायिक भुजा आहे. त्यामुळं कोन PQT व कोन PQR हे काय आहेत आपले संलग्न कोन आहेत. तिसरा प्रश्न बघतोय, कोनाच्या खालील जोड्या संलग्न आहेत का, संलग्न नसल्यास कारण लिहा. आता संलग्न जोड्या म्हणजे काय, एकच भुजा असली पाहिजे ज्यांनी दोन कोन सेपरेट केलेले असले पाहिजेत आणि एकच शिरोबिंदू असला पाहिजे. आता या ठिकाणी बघा PMQ आणि RMQ. आता बघा कुठला कोन आहे इथं, PMQ म्हणजे हा कोन झालेला आहे इथं, आणि दुसरा आहे आपला RMQ. या ठिकाणी बघा तर RMQ आणि QMP हे दोन आपले सेपरेट कोन आहेत. भुजा एकच आहे, सामायिक आहे, आणि जो शिरोबिंदू आहे तोही सामायिक आहे. म्हणजे हे जे दोन कोन आहेत ते आपले काय आहेत, संलग्न कोन आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे आपला RMQ व SMR. आता बघा RMQ म्हणजे परत एकदा हाच कोन आलेला आहे, दुसरा SMR म्हणजे SM आणि R, SMR. आता या ठिकाणी बघा हा एक आहे कोन आणि या इथे एक आहे. आता सामायिक भुजा आहे का, तर आहे. कुठली आहे, MS आहे. पण दोन अंतर्भाग सेपरेट केलेले आहेत का, नाही. म्हणजेच हे दोन कोन संलग्न नाहीत, कारण जी सामायिक भुजा आहे, सामायिक भुजा अंतरकोन वेगळे केले नाहीत. ठीक आहे, आता पुढचा बघा RMS कुठे आहे बघा, RMS म्हणजे परत एकदा हाच कोन आलेला आहे, आणि RMT म्हणजेच कुठला आला बघा, RMT इथं कोन आलेला आहे, हा इथपर्यंत. पण यामध्ये परत एकदा काय झालेलं आहे, RS हा काय झालेला आहे त्यांच्यातला कॉमन पार्ट झालेला आहे. म्हणजे हे सुद्धा काय आहेत, हे संलग्न कोन नाहीत.
कारण आंतरकोन वेगळे केले नाहीत. ठीक आहे, पुढचा आहे आपला SMT, म्हणजेच कुठे आहे बघा S M आणि T, म्हणजे हा कोन आलेला आहे इथं आपला. आणि दुसरा आहे आपला RMS, म्हणजेच कुठे आहे बघा RMS म्हणजे इथला, म्हणजे हे दोन. आता भुजा बघा इथं काय आहे, ही आहे, म्हणजे सामायिक भुजा आहे, शिरोबिंदू एकच आहे, कोन सेपरेटेड म्हणजे वेगळे वेगळे आहेत, म्हणजे हे दोन कोन काय आहेत आपले, संलग्न कोन आहेत. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीने आपल्या मित्रांनाही आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओची मदत होईल. चॅनलवर पहिल्यांदा जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तरीही या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Thank you.